महाराष्ट्र परिवहन विभागाने एक मानक कार्यप्रणाली जारी केलेली आहे. या अंतर्गत सगळ्या बाईक आणि कारला HSRP नंबर प्लेट सक्तीचं करण्यात आलं आहे. यासाठी गाडी मालकांना मार्च 2025पर्यंत मुदत देण्यात आली होती, जी आता एप्रिल 2025पर्यंत वाढवण्यात येत आहे. जर तोपर्यंत ही HSRP नंबर लावलं गेलं नाही, तर नियमानुसार तुम्हाला दंड आकारला जाईल. पण हा नियम लागू झाल्यानंतर सर्वसामान्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत, जसे की HSRP म्हणजे नक्की काय, ते कोणत्या गाड्यांना लावण्याची गरज आहे किंवा गरज नाही, ते का गरजेचं आहे आणि ते कसं करायचं, यासाठी खर्च किती येईल, आज याबद्दल आपण जाणून घेणार आहोत सविस्तर. HSRP म्हणजे नक्की काय? मित्रांनो, ही एक विशेष प्रकारची नंबर प्लेट आहे, जी चोरी, गैरवापर आणि बनावट नंबर प्लेट्स रोखण्यासाठी सरकारने अनिवार्य केली आहे. या प्लेटमध्ये एक खास क्रोमियम आधारित होलोग्राम, लेसर कोड आणि स्थायी क्रमांक असतो, जो डुप्लिकेट नंबर प्लेट तयार होण्यापासून वाचवतो. HSRP कोणत्या गाड्यांसाठी आवश्यक आहे? सरकारच्या नियमानुसार ज्या गाड्या 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत झाल्या आहेत, त्यांना HSRP नंबर प्लेट लावणे अनिवार्य आहे. दोन चाकी बाईक, स्कूटर, चार चाकी कार, SUV, jeep, commercial वाहन, ट्रक, बस, ऑटो रिक्षा. जर तुमच्या गाडीची नोंदणी 1 एप्रिल 2019 नंतरची असेल, तर तुमच्या गाडीत आधीच HSRP नंबर असेल, त्यामुळे तुम्हाला नवीन नंबर प्लेट लावण्याची गरज नाही. ही प्लेट मिळवण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धत आहे. HSRP नंबर प्लेटसाठी खर्च किती येईल? तर दोन चाकीसाठी 300 ते 500, चार चाकीसाठी 6 ते 1200, कमर्शियल वाहनासाठी 1500 ते 2000. चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.